एसआरए अधिकाऱ्यांचा, कल्याणकर साहेबांचा, प्रशासनाचा, महाराष्ट्र शासनाचा.
कोण म्हणतं देणार नाही? घेतल्याशिवाय राहणार नाही. कोण म्हणतं देणार नाही? घेतल्याशिवाय राहणार नाही.
पोलीस प्रशासनाचा.
चेंबूरच्या सिद्धार्थ कॉलनीमध्ये सुरू असलेल्या एसआरए प्रकल्प व विकासकाच्या समर्थनार्थ तर दुसरीकडे विकासकाच्या विरोधात असे दोन वेगवेगळे मोर्चे सोमवारी एसआरए कार्यालयावर काढण्यात आले. एसआरए प्रकल्पाच्या समर्थनार्थ निघालेल्या मोर्चात मोठ्या प्रमाणात गर्दी पाहायला मिळाली. चेंबूरच्या सिद्धार्थ कॉलनीमध्ये 3500हून अधिक घरधारक आहेत. मागील 15 वर्षापासून येथील एसआरए प्रकल्प रखडला आहे. या ठिकाणी अनेक बिल्डर आले, मात्र प्रकल्पाची सुरुवात करायला असमर्थ ठरले. त्यातच पूर्वी रिलायन्सवर आता अदानी इलेक्ट्रिसिटीकडून लाईट बिल न भरल्याने वारंवार वीज पुरवठा खंडित करण्यात येत होता. त्यामुळे येथील लोक अक्षरशः मेटकुळीला आली होती. त्यातच सध्या विकासक रुपारेल बिटकॉन यांच्या मार्फत काम सुरू आहे. त्यांच्या या प्रकल्पाला गती येत असून येथील घरधारकांनी स्वतःहून घरे पाडून विकासकाच्या स्वाधीन केली आहेत. मात्र सिद्धार्थ कॉलनी घर हक्क संघर्ष समितीचे अध्यक्ष, पदाधिकारी वारंवार तक्रारी करून या प्रकल्पाचा आड येत आहेत. एसआरए योजनेत 500 स्क्वेअर फूट घर देण्याचा शासनाचा कोणताही जीआर नसताना जाणीवपूर्वक घर हक्क संघर्ष समिती मागणी करत आहेत. त्यामुळे वारंवार तक्रार करणाऱ्या घर हक्क संघर्ष समितीच्या पदाधिकाऱ्यांवर गुन्हे दाखल करण्याच्या मागणीसाठी मोर्चा काढण्यात आल्याची माहिती सिद्धार्थ कॉलनी घर हक्क समितीचे अध्यक्ष मंजित जेठ यांनी माहिती दिली. या मोर्चात हजारोहून अधिक लोक सहभागी झाले होते. यावेळी आपल्या मागण्यांचे निवेदन एसआरएच्या अधिकाऱ्यांना देण्यात आले. तर या मोर्चानंतर काही वेळातच सिद्धार्थ कॉलनी घर हक्क संघर्ष समितीचा सामाजिक कार्यकर्ता अंजली दमानिया यांच्या नेतृत्वाखाली विकासकाच्या विरोधात मोर्चा काढण्यात आला. त्यांनी देखील एसआरए अधिकाऱ्यांची भेट घेतली. त्यांनी विकासकाला LOI देणाऱ्या अधिकाऱ्यांसह विकासकावर कारवाईची मागणी केली. मात्र या मोर्चात लोकांची सहभागी झालेली संख्या कमी असल्याचे दिसून आले.
19 वर्षापासून या सिद्धार्थ कॉलनीमध्ये एसआरए प्रकल्पाचं काम सुरू असताना ज्या पद्धतीने काम सुरू होतं तिथे फक्त विकासक बदलणं हेच होतं. तोपर्यंत आता ही लहू कांबळे ही मंडळी त्यावेळेस कुठे होती? लहू कांबळे कशातही नव्हता, परंतु लहू कांबळे हा राजू वाघमारेची बी टीम आहे. राजू वाघमारेची बी टीम आहे. राजू वाघमारे गप्प बसला आणि त्यांनी लहू कांबळेला पुढे आणलंय. लहू कांबळेने तरी काय केलंय? एक माकीचा आणला, तो बदलला, आता दुसरा आणला, तिसरा आणला, बिल्डर बदलताय. हे विकासक काय वाईट आहे ते? त्यांनी LI घेतलाय, IOD सगळं घेतलेलं असताना हे बिल्डर तुम्हाला सिमेंट रेतीचं घर बांधून देणार आहे आणि दुसरा बिल्डर काय चांदी सोन्याचं बांधून देणार आहे तुम्हाला? अरे शासनाचा नियम आहे, नियमाने आपण काम करून घेऊ, पण नाही, ही मंडळी यांना फक्त पैसा पाहिजे आणि लोकांना बदनाम करतात. हे लोकांना बदनाम करतात. जे बिल्डरबरोबर गेले ते पैसे घेतात, आम्हाला घर पाहिजे. आता एक आमची भगिनी म्हटली, 5 वर्ष आम्हाला हे विकासक भाडं देतात. माझं घर तोडलेलं आम्ही 5 वर्ष मला न चुकता माझ्या खात्यावर भाडं दिलं जातं. एवढा चांगला प्रामाणिक विकासक असताना आपण विरोध का करायचा? तर सिद्धार्थ कॉलनीचे विकास विरोधी दलाल जे आहेत त्या दलालांना फक्त स्वतःचं घर भरायचं आहे, त्याचंही करतात. ही सगळी जनता आहे, ही घरधारक आहे. बघा, प्रत्येक घरधारक इथे आम्ही कुठल्या फालतू माणूस आणलेला नाही, ज्यांच्या
प्रत्येक मालक आहेत, मालक सगळे
घर मालक आहे,
नावावर घर आहे ते आणलेलं आहे.
स्वतः घर मालक आहेत,
ते कुणाचा विचार करत नाही, ते स्वतःचा विचार करतात.
आणि जी घर हक्क समिती म्हणतात, संघर्ष समिती त्यांची, त्यांच्याकडे ज्यांच्या नावावर घर नाही, एक घर एक घर तीन पुढारी, बायको पुढारी, नवरा पुढारी, मुलगा पुढारी, अशी ती गर्दी असते. आणि ही गर्दी घरधारकांची आहे. तर मी शासनाला विनंती करतोय का हा प्रयोग अत्यंत मोठ्या तऱ्हेने लवकरात लवकर व्हावा ही अशी
सगळे घर मालक आहेत, सगळे घर मालक.
त्यांनी सांगा, 1.5 वर्ष लाईट नव्हती, रात्रंदिवस.
विनंती करतो.
तेव्हा तो कुठेही नव्हता, लहू कांबळेही
तर हा प्रकल्प शासनाच्या
झोपला होता काय?
कुठे नव्हता.
थांबा थांबा, त्यांना थांबा ताई, ताई त्यांना बोलू द्या, त्यांना बोलू द्या.
अधीन राहूनच. बोला बोला.
1.5 वर्ष लाईट गेलती,
रुको रुको, माइक ले लो, माइक ले लो.
थांबा, त्यांना बोलून द्या ताई.
1.5 वर्षाला अभ्यास, लहान मुलं सगळ्यांना.
1.5 वर्ष लाईट गेली त्यावेळेस जयवंत सावे, लहू कांबळे हे कुणीही नव्हते.
बिल्डरनी पैसे भरले,
रुपारेल बिल्डरनी पैसे भरले तेव्हा लाईट आली.
हा तेव्हा लाईट आली.
आणि आता माझं 3 वर्ष झाले घर तोडून, मला बरोबर भाडं येतं, भाड्याचा काही
मला बिल्डिंगचा रूम द्या म्हणून दिलं म्हणून तर मला काय बोलला, बाई ताई तुला दे, ते बना रूम काढायचे. मला तिथं फसवल्या गेलं, फसवल्या गेलं आणि मी स्वतः तिथं पाय रवला. स्वतः मेल्याशिवाय स्वर्ग दिसत नाही म्हणून मी गेले. आज 6 वर्ष तो रुपाने मला महिन्याच्या आत, वर्ष पिटायच्या आत मला हप्ता येतो.
सिद्धार्थ कॉलनीचा
गदारी करतात ही कॉलनी का करतात? का गरीबाला तुम्हाला पैसे मिळत नाही म्हणून का आमच्या सारख्याला वर जाऊन द्यायना? का आमच्या तंगड्या अर्ध्या काढून द्या?
बिल्डर चांगला आहे आणि तो सर्वांना व्यवस्थित भाडं देतो आणि याच्या पुढे बी देणार अशी अपेक्षा करतो आम्ही.
देणार याच्या पुढे आम्ही अपेक्षा करतो आम्ही.
आणि ते सगळं खोटं बोलतात तर त्यांच्या विरुद्ध तुम्ही कारवाई करा. ते SRA
यांना बोलू द्या जरा दोन.
कॉलनीत आमची 5वी पिढी चालली, एकाही कार्यकर्त्यांनी काही केलेलं नाही.
बरोबर.
ऐकलं का? माझी कॉलनीत 5वी पिढी चालू आहे, परतून झालंय मला, पण एकाही कार्यकर्ता म्हटला नाही का मी करतो. घरात पाणी येतं तुझ्या, तुला झोपायला बसायला जागा नाही, तू काही खाल्लंस का राहिलंस का? आता आम्ही घर देतो, आमचं घर आहे, तुमचं काय जातं, आमचा अधिकार आहे. लहू कांबळे 4-5 जण डोके तिकडनं घेऊन येतो खाली, तुझं खाली काय?
बरोबर.
तुझ्या वरच्या टोकाला राहतो तू, तिकडे तुझा कारभार कर.
बरोबर.
बिल्डर जो आहे त्यांनी आम्हाला आमची केलं, त्यांनी रुपाल्या बिल्डरनी आम्ही त्यांना संमती देतो, आम्ही अधिकार देतो, आम्ही त्यांना स्वखुशीने दिलेत. आज मला 6 वर्ष झाले, पहिली महिला मी तिथली आहे.
मला पहिली महिला तिथे हा राजू वाघमारेंनी मला नेलं होतं, मला बिल्डिंगचा रूम द्या म्हणून दिलं म्हणून. तर मला काय बोलला, बाई ताई तुला दे, ते हे बना रूम काढायचे. मला तिथं फसवल्या गेलं, फसवल्या गेलं आणि मी स्वतः तिथं पाय रावला. स्वतः मेल्याशिवाय स्वर्ग दिसत नाही म्हणून मी गेले. आज 6 वर्ष तो रुपाने मला महिन्याच्या आत, वर्ष पिटायच्या आत मला हप्ता
भाडं देतो.
दुकानदारी करतात ही कॉलनी का करतात? का गरीबाला तुम्हाला पैसे मिळत नाही म्हणून का आमच्या सारख्याला वर जाऊन देईना? का आमच्या चांगल्या वर करतात? का करतात? हळूहळू नाही. आज आमच्या माणसांना, आमच्या आई-वडिलांना पाहिजे होतं, ते मिळालं नाही. आज ते स्वर्गी गेले. हा, त्यांना संडासाची सोय नाही. त्यांच्या गाडीत दम आहे का? गाडीत दम आहे का यांच्या? हा? तो हा बिल्डर आमचं भविष्य करायला लागला आणि आम्हाला लोकांना सांगतात पैसे देतात. सबूत मी आहे. पहिला नंबर वर मी आहे सबूत. पैसे मागायला बिल्डरला सपोर्ट आहे आणि माझा पाठिंबा आहे, माझ्या कुटुंबाचा पाठिंबा आहे.
एसआरए अधिकाऱ्यांचा, कल्याणकर साहेबांचा, प्रशासनाचा, महाराष्ट्र शासनाचा.
कोण म्हणतं देणार नाही? घेतल्याशिवाय राहणार नाही.
कोण म्हणतं देणार नाही?
घेतल्याशिवाय राहणार नाही.
हमसे जो टकराएगा पोलीस प्रशासनाचा.
CEN news, देश प्रदेश की ताजा तरीन खबरों के लिए CEN news को सब्सक्राइब करें और रहें पल पल की खबर से हर पल बाखबर।